एका मजुरी करणाऱ्या मातेनं आपल्या अवघ्या 3 वर्षांच्या निष्पाप बाळाला दगडाला बांधून ठेवलं. या हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि पाहणाऱ्यांचेही डोळे पाणावले. आईच्या या कृतीमागे क्रूरता नव्हती, तर असहाय्यता आणि गरिबीचा आक्रोश होता. या घटनेने पुन्हा एकदा गरिबी वाईट नसते, ती माणसाला लढायला शिकवते हे दाखवून दिलं. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील ही घटना आहे. हा व्हिडिओ पाहून कुणाचंही काळीज पिळवटून जाईल. लहानग्या मुलाला दगडाला बांधून आई मजुरीचं काम करताना दिसतीये. दरम्यान यूट्यूबर शीतल दानवले यांनी या चिमुकल्याचा व्हिडिओ शूट केला. पाहता पाहता हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या मुलाच्या आईला या संदर्भात शीतलने नेमके काय प्रश्न विचारलेत ऐकूयात.
आता या बाळाला रशीनं बांधून ठेवलेलं आहे का तर आईच्या मागं जाऊ नये, त्यांना काम करून द्यावं. पूर्ण कपडे त्याची ओली झालेली आहेत आणि ही मुलं दगडीतनी खेळतायत. इकडे बघ, इकडे बघ, नाव काय तुझं बाबू?
बोलता येत नाही त्याला.
नाही बोलतायत?
हा हा.
अजिबात नाही येत बोलता?
काहीच नाही.
किती वर्षाचं झालं आता?
तिसरा लागलाय.
तिसरं वर्ष लागलं?
हा.
दवाखाना वगैरे नाही केलं हो तुम्ही?
नाही केलं.
मग केलंच नाही हो?
पैसेच नाही तर करायचं कुठून?
आई शपथ. म्हणजे अजिबात तोंडातून शब्दच काढत नाही?
नाही. बोलताना एखादा हे बाप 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 म्हणतोय.
एवढंच बोलतो वय.
हा.
3 वर्षाचं झालं, दवाखान्यात वगैरे दाखवाय पाहिजे होतं ताई. काय काय
आता असली परिस्थिती आमची, कशी दाखवायचं?
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये दिसणारा जो 3 वर्षाचा मुलगा आहे ज्याला बोलता सुद्धा येत नाही आणि त्याच्यावर उपचार करण्यासाठी त्याच्या आईवडिलांकडं पुरेसे पैसेसुद्धा नाहीत. मग अशा परिस्थितीत त्यांनी नेमकं काय करावं, कसं करावं याचा प्रश्न अनेकांना पडलेला होता आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. पण मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या व्हिडिओची दखल घेतली आणि एक मोठा निर्णय घेतला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील हा 3 वर्षाचा मुलगा आहे आणि तो त्याच्या आईसोबत कामावर सुद्धा जातो. पण मात्र त्याची आई काम करत असताना ती आई त्याच्या 3 वर्षाच्या लेकराला एका दोरीनं बांधून ठेवते. बांधून ठेवण्यामागचं कारण काय आहे तर त्यानं त्याच्या आईच्या कामामध्ये मध्ये करू नये किंवा ती काम करत असताना त्यानं इतर कुठल्या ठिकाणी जाऊ नये, राज्यात उन्हाचा कडाका आहे, त्यांना एका ठिकाणी बसून खेळावं म्हणून त्या आईनं प्रेमापोटी त्या मुलाला एका दोरीनं त्या ठिकाणी एका दगडाला बांधलेलं होतं. मग एका यूट्यूबरनं तो व्हिडिओ काढला आणि तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्याची दखल थेट काही TV चॅनलनं सुद्धा घेतली. मग दखल घेतल्यानंतर ती बातमी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली आणि एकनाथ शिंदे यांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन त्या मुलावर उपचार करायचं सुद्धा ठरवलं आणि थेट मुख्यमंत्री सहायता कक्षातून त्या ठिकाणी मंगेश चिवटे यांना पाठवलं, कारण की मुख्यमंत्री सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे आहेत. मग मंगेश चिवटे यांनी त्या कुटुंबाला ठाण्यामध्ये बोलवलं आणि ठाण्यामध्ये बोलून त्यांची भेट घेतली. नेमका त्या मुलाला काय प्रॉब्लेम आहे, कशामुळं आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या आणि त्याच्यावर उपचार करायचं ठरवलं. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली आणि त्या 3 वर्षाच्या मुलावर ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार करणार असल्याचं देखील सांगितलं. आणि हा सगळा जो काही खर्च आहे हे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्यामार्फत केला जाणार आहे असं सुद्धा आपल्या या संपूर्ण प्रकरणामध्ये समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण मात्र काही समाजहिताचे जनहिताचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होतात, पण मात्र त्याची दखल घेताना सुद्धा काही जण दिसत नाहीत. पण मात्र या ठिकाणी या व्हिडिओची दखल थेट एकनाथ शिंदे यांनी घेतल्यामुळं एकनाथ शिंदे यांचं कौतुक मोठ्या प्रमाणात होत आहे. आता ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतलेला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.